नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मंगळवार विशेष अंबा मातेचं सुंदर व सुमधुर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.
अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकात अपरंपार, या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकात अपरंपार. दृष्टांत आईचा रेणुका देवीचा, दृष्टांत आईचा रेणुका देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा.
भक्ताच्या हाकेला धावती लवकर, साडेतीन शक्तिपीठे तुझा हा दरबार, भक्ताच्या हाकेला धावती लवकर, साडेतीन शक्तिपीठे तुझा हा दरबार. वध हा दैत्याचा महिषासूर नावाचा, वध हा दैत्याचा महिषासूर नावाचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. येती हो भक्त संकट निवारी, नवरात्रात आई तुझीच स्वारी, येती हो भक्त संकट निवारी, नवरात्रात आई तुझीच स्वारी. वर त्या भक्तांचा पूरवीक्षणाचा, वर त्या भक्तांचा पूरवीक्षणाचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा,
हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा. अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. माहूरच्या आईचा, माहूरच्या आईचा.
बोलो जगदंबा माता की जय. धन्यवाद.